श्रीस्वामीसमर्थ. खरं तर आजचा व्हिडिओ एक सेवेकरी या नात्याने करण्याचं माझं कर्तव्य बनतं की बरेच सेवेकरांचा प्रश्न असतो की मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते की आम्ही खूप सेवा केली किंवा ज्या कामासाठी आम्ही सेवा करतोय तर ते काम आमच्या आमच्याबरोबर होत नाही किंवा आमच्याबरोबर आम्ही सेवेत येऊन पण निगेटिव्ह गोष्टी घडतात. तर ते तुमचे काही डाऊट क्लिअर करण्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. तर नेहमी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार येतात आणि जेव्हा तुम्ही स्वामी सेवेमध्ये जाता तर सगळ्यात पहिलं महाराज तुमची खूप परीक्षा घेतात, खूप परीक्षा घेतात. मी नेहमी सांगते, तुम्ही सेवेत आले, लगेच तुम्हाला फळ भेटलं, लगेच तुमच्या इच्छापूर्ती झाल्या, तर समजायचं महाराज त्यांच्याप्रती तुमचा विश्वास वाढव त्यांच्याप्रती तुमचा विश्वास वाढवताय आणि तुम्ही सेवा करताय पण तुमच्या मनासारखं अजून होत नाही. तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला डाऊट वाटतं, तर थोडासा वेळ जातो त्याच्यामध्ये, दिरंगाई होती. तर महाराज त्यांच्याप्रती तुमचा विश्वास संयम वाढवतात, विश्वास आणि संयम. आणि जेव्हा खूप सेवा करताय, खूप सेवा करताय, मनासारखं तर जाऊ द्या, सगळ्या मनाविरुद्ध गोष्टी होतात. बऱ्याच गोष्टी अशा होतात की त्यावेळेस असं वाटतं सेवा सोडू की काय. तर असंच जेव्हा होतं तेव्हा महाराजांचं अद्वितीय नियोजन असतं तुमच्यासाठी, तुमच्या बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडे असतं. कारण सामान्य माणूस आपण जितका विचार फक्त तात्पुरता करतो, महाराजांना तुमच्या भविष्याचा विचार करायचा असतो. असंच माझं एक छोटंसं उदाहरण आज तुम्हाला सांगायचं आहे. त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णवपासून मी लग्नाच्या आधीपासून श्रीस्वामीसमर्थ सेवेकरी आहे. आपण दोन हजार सोळाला टेलिकास्ट जो झाला आहे दर्शन एपिसोडमध्ये कलर्स मराठीला अलका कुबल मॅडमनी माझी इंटरव्ह्यू घेतलेली आहे. तर त्यामध्ये तुम्ही माझे अनुभव आणि बऱ्याच गोष्टी सुरुवातीपासूनच्या पाहू शकता. तर त्र्याण्णव नंतर सातत्याने काही परीक्षेचा काळ गेला, काही वेळा बरीच अनुभूती येत होती, बराच संयम तपासला जायचा आणि आज रोजी दोन हजार पंचवीसला एक परिपक्व सेवेकरी म्हणून या टप्प्यावर आहे. खरं तर परिपक्व शब्द म्हणणं चुकीचं आहे, कारण आपण महाराजांचं लेकरू आहे आणि लेकरू कधीच परिपक्व नसतं. कारण लेकरू नेहमी लहान मुलाप्रमाणेच आपल्या आई बरोबर हट्ट करतं आणि आईला मूल कधीच मोठं झालेलं नसतं. समाजासाठी मूल मोठं असतं, कितीही वय होऊ द्या, पण ते आईजवळ आपले हट्ट मागतं किंवा आईजवळ हट्ट करतं किंवा आईला बऱ्याच वेळा त्रास देतं. तर स्वामी श्रीस्वामीसमर्थ महाराज आपली माऊली, तर आपण त्या माऊलीजवळ नेहमी हट्ट करतो किंवा बऱ्याच वेळा ओरडतो, आरडतो, तुम्ही असंच केलं, तुम्ही तसंच केलं. तर तसंच माझ्याही बाबतीत घडलं की माझा सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सत्ता दोन हजार पंचवीसचा अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे. खरं तर चायनामध्ये कॅन्टन फेअर हे जे एक्झिबिशन असतं, तर जागतिक स्तरावरचं सगळ्यात मोठं एक्झिबिशन असतं हे. त्याचे तीन फेज असतात. तर आपला एक दिवाळीच्या आधी होता, एकोणीस ऑक्टोबर ते मला वाटतं एकोणीस वीस एकवीस बावीसपर्यंतचा तो शक्य नव्हता, कारण आपली दिवाळी होती तेव्हा. दुसरा फेज होता पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस मे बी सॉरी चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस. तर माझ्या टीममधील मार्केटिंग मॅनेजर शुभम सर आणि आम्ही इथे येण्याचा प्लॅन केलेला होता मॅग्नापासच्या व्हिजिटसाठी. तर तो प्लॅन केलेला असताना काही कारणास्तव माझा व्हिसा ॲक्सेप्ट आठ ऑक्टोबरला झालेला होता. शुभमचा रिजेक्ट होत होता. कळत नव्हतं कारण कारण आत्ता अशी पॉलिसी की <clears throat> visa जेव्हा घेतात एम्बेसीला, पासपोर्ट ऑफिसला आपले, तर त्या व्हिसा रिजेक्ट होण्याचं काहीच कारण दिलं जात नाही आपल्याला. की आम्हाला रीतसर आमच्या सप्लायरचं इन्व्हिटेशन लेटर होतं, कॅन्टन फेअरचं पण इन्व्हिटेशन, कॅन्टन फेअरचा पण स्कॅनर होता, म्हणजे आमच्या एंट्रीच्या सगळ्या प्रोसेस झालेल्या होत्या. परंतु तरीही शुभमचा व्हिसा ॲक्सेप्ट होत नव्हता. तर ऑब्व्हियसली तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, चायनाबद्दल आपल्या इंडियामध्ये समज गैरसमज आहे. तर असो, त्या विषयात मला जाण्याचं नाही, जाण्याचं कारण नाही. पण चायना एक आधुनिक तंत्रज्ञानाने आपण नेहमी ऐकतो, जपान आणि चायना आपल्या खूप पुढे आहे. म्हणजे आपण नेहमी म्हणतो पन्नास वर्ष आपल्या पुढे आहे. ती टेक्नॉलॉजी आपल्याकडे डेव्हलप व्हायला बरेच दिवस अजून लागणार आहे. टेक्नॉलॉजी अपडेशन अपग्रेडेशनसाठी आम्हाला इंडस्ट्रीसाठी इथं व्हिजिट करणं गरजेचं असतं. जसं दोन हजार तेवीसलाही आम्ही टीम, माझा मुलगा, आम्ही आलो होतो इथं आणि त्यांनी खूप फरक झाला आहे त्या दोन वर्षामध्ये आपल्या मॅग्नाप्लास्टमध्ये. बरंच ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी किंवा अपडेशन, आपला बिझनेस वाढला आहे, आपले एक म्हणतो I opening programme होतो, विजन आपलं चांगलं क्लिअर होतं. तर त्यासाठी आम्हाला यायचं होतं, कारण कॅन्टन फेअर नेमकं कसं असतं, कुठून लोकं येतात, कारण वेगवेगळ्या देशामधून तिथे लोकं भेट देण्यासाठी येतात आपल्या व्यवसायाच्या निमित्त. तिथले इथल्या मॅन्युफॅक्चररनी तिथे स्टॉल लावलेले असतात. म्हणजे चायनाच्या आजूबाजूच्या मोठ्या मोठ्या शहरातले लोकं व्यावसायिक येऊन तिथे स्टॉल लावतात. सगळे ते होलसेलर असतात. म्हणजे मे बी अगदी वुमन्स वेअर असेल, टेक्स्टाईल असेल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या असू द्या, डोमेस्टिक असू द्या, आमचे मॅग्नेटचे, टॉईजचे असे बरेच स्टॉल असतात. खरं तर आम्हाला सेकंड फेज जास्त जरुरीचं होतं. सेकंड आणि थर्ड फेजचा एक दिवस मिळाला असता तरी ओके होतं. पण आम्ही वाट पाहण्यामध्ये आमचा सेकंड फेज निघून गेला. म्हणजे आमचं बुकिंगच झालं नाही सव्वीस सत् सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत मे बी. सत्तावीस ऑक्टोबरला एक असं काही क्लिक करून दिलं महाराजांनी की शुभम, मी, आमच्या टीमचे जनरल मॅनेजर कुदळे सर आम्ही बसलेलो होतो. आम्ही डिस्कशन करत होतो, आता करायचं काय, थोडेच दिवस राहिले, अर्जंट तर बुक केलं समजा माझं, शुभमच्या तर होप्सच संपलेल्या आहे. कारण शेवटची होप शुभमची रिअप्लाय केल्यानंतर एकतीस ऑक्टोबरची होती. तर म्हणलं चला रिस्क घेऊ, कारण स्वामी सेवेकरी कधीच एकटा नसतो. महाराज इनव्हिजिबलपणे, अदृश्यपणे नेहमी आपल्यासोबत असतात आणि मला तो भरोसा होता आणि ते महाराजांचं नियोजन होतं. तर काय माहीत नाही, मी एक एकच मिनिटामध्ये डिस्कशनमध्ये बोलले, शुभम माझा तू बुक करून टाक फ्लाईट तिकीट. तर शुभम आणि कुदळे सर बोलले, पक्का निर्णय आहे का तुमचा? हो, पक्का निर्णय. सर बोलले, कुदळे सर काळजीपोटी बोलले की मॅडम जर शुभमचं झालं नाही तर तुम्ही एकट्या जाऊ शकता का, कारण लगेज, बॅगा सगळं तुम्हाला एकटीला न्यायचं आहे, सगळ्या प्रोसेस, इमिग्रेशन.
मागच्या वेळेस यश होता तुम्हाला सपोर्ट करायला, शुभम होता, त्यावेळेस तुम्हाला एकटीला जायचं आहे, तुमची तयारी आहे का? ठीक आहे, मी बोलले मला रोमिंग इंटरनॅशनल कार्ड करून द्या, करन्सी चेंज सगळ्या गोष्टी, आणि मी जाते, it's okay. हा विश्वास जो देतात ना स्वामी, हा विश्वास जो देतात ना महाराज, तो खूप अद्वितीय असतो, असामान्य असतो. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा एखादी स्त्री हे डेअरिंग करते तर त्यावेळेस त्या स्त्रीच्या घरामधून सपोर्ट मॅक्झिमम मिळत नाही. काळजीपोटी म्हणा किंवा काय, तर तिच्या घरचे नेहमी काय म्हणणार, अरे तू कशी जाणार, मग तुला काय प्रॉब्लेम झाला तर. तर त्या बाबतीमध्ये मी स्वतःला भाग्यवान समजेल की मला नेहमी फॅमिलीचा सपोर्ट मिळत गेला, कारण त्यांनी मला जे फ्रीडम दिलं, स्वातंत्र्य दिलं, त्याचा मी स्वैराचार केला नाही, त्याचा मी गैरवापर केला नाही. तर ऑब्व्हियसली मी मिस्टरांना फोनवर विचारलं, असं असं आहे, कसं करू, बुकिंग करू का? मिस्टर बोलले, तू स्वतः किती कॉन्फिडंट आहे? मी बोलले हो, मला वाटतंय मी I can do. बोलले it's okay, करून टाका. नंतर आईला सांगितलं, कारण जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आपला कोण सल्लागार असेल, जी आपली आई असते ती कधीच वाईट सल्ला आपल्याला देऊ शकत नाही. त्या बाबतीत माझी आई इतकी स्ट्रॉंग वुमन आहे. मी नेहमी सांगते सांगते की तिच्या संस्कारामुळं आज मी इथे आहे. आणि तिची जी मेमरी आहे, तिच्याकडे जी विचार करण्याची ताकद आहे, जी क्षमता आहे, ती माझ्यापेक्षा खूप पटीने जास्त आहे. कारण ती एकोणीसशे बहात्तरला डी एड शिक्षण घेतलेलं आहे. जन्मताच ती दिव्यांग होती. जन्मताच म्हणण्यापेक्षा पूर्वी देवीची साथ होती. तिचे दोन्ही डोळे गेले होते, परंतु काही आध्यात्मिक चमत्कार होऊन एक डोळ्यामध्ये काही दृष्टी आली. एक डोळ्याने तिला आयुष्यभर दिसलंच नाही, पण तरी पण तिने आम्हाला संस्कार केले, तिने घडवलं, स्वतः त्या काळात शिक्षण घेतलं. एकोणीसशे बहात्तर साली तिने डी एडचं शिक्षण घेतलं आणि अशा प्रकारे तिचे संस्कार, तिची विचार करण्याची क्षमता, तिने डायरेक्ट फोन केल्याबरोबर बोलली, तुझ्याबरोबर महाराज आहे, तू जा, मला खात्री आहे, महाराज तुला एकटं पाडणार नाही. हे शब्द माझ्यासाठी खूप महत्त्वाचे होते. आणि म्हणतात की तिथून खरा संघर्ष सुरू झाला माझा. एक तारखेची माझी फ्लाईट होती, रात्री दहा पंचावन्नची होती आणि ती मुंबई टू हाँगकाँग आणि हाँगकाँग to connected next flight होती फ्लाईट होती हाँगकाँग टू गँगझो. गॉंगझोला होतं एक्झिबिशन आणि तो प्रवास होता एक तासाचा, सव्वा तासाचा जवळपास. पुणे मुंबई टू हाँगकाँग प्रवास होता सहा साडेसहा ते सात तासाचा होता. आणि सुरू झालं इमिग्रेशन वगैरे सगळ्या प्रोसेस. विशेष म्हणजे इमिग्रेशन काउंटरला जे होते तर त्यांनी डायरेक्ट मला ओळखलं, मॅडम तुम्ही rajashreegagare का, मी तुमची व्हिडिओ पाहतो. मराठी मराठी मुलगा होते ते. मी नांदेडचा आहे मॅडम, माझं नाव केशव आहे, मला तुमचं कार्ड मिळेल का, मी तुमचा बिग फॅन आहे. मला असं वाटायचं तुम्ही फक्त इन्फ्लुएन्सर आहे, पण तुमच्या यूट्यूबच्या मुलाखतीत मी पाहिलं तुमची इंडस्ट्री देखील आहे, एन जी ओ आहे, तर खूप चांगलं वाटलं. आणि बोलले चायना व्हिजिट, तर त्यांनी फॉर्मॅलिटीप्रमाणे मला प्रश्न विचारला, इन्व्हिटेशन लेटर दाखवा, व्हिसा दाखवा, पासपोर्ट दाखवा आणि चायना व्हिजिटचं रिझन काय, तर सांगितलं मी कॅन्टन फेअरसाठी जाते आणि काही माझ्या कंपन्यांना सप्लायरला मला भेट द्यायची. आणि त्यांनी छान बोलले दोन मिनटं आणि त्यांनी माझा नंबर घेतला.
आणि मॅडम छान, ऑल the best. म्हणजे हे जे नियोजन असतं ना महाराजांचं, की हे सगळे प्यादे उभे करतात पुढं पुढं आपल्यासाठी, सपोर्टिव्ह प्यादे उभे करतात. आणि तिथून मग ड्युटी फ्रीच्या तिथून जाऊन आतमध्ये जाऊन बसले. माझं गेट नंबर विचारलं, सॉरी, नंतर गेले, थोडं फूड घेतलं, जेवण केलं, रात्रीचं डिनर. माझ्या गेटला जाऊन बसले. ठरल्याप्रमाणे माझं नामस्मरण वगैरे चालू असतं सेवेसंदर्भातलं, हनुमान चाळीसा. माझी सेवा तर नित्यसेवा मुंबईपर्यंत येतानाच झालेली होती. घरीही सेवा करूनच मी निघाले होते. फक्त एक आहे, घरून निघताना मिस्टरांच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं, मी ते पाहिलं आणि मी त्यांच्या पाया पडून म्हटले, कारण तुम्हाला सगळ्यांना मुलाखतीत माहिती, त्यांनी माझ्यावर खूप विश्वास टाकला आणि मला मॅग्नाप्लास्ट घेतली माझ्यासाठी त्यावेळेस दोन हजार दहाला. त्यांच्या पाया पडायला लागले, त्यांनी पाया नाही पडून दिलं. बोलले, आज मी तुमच्यामुळे चालले चायनाला. आणि त्यांनी मला समजावलं की जा, मला तुझ्यावर विश्वास आहे आणि तू नक्की चांगल्या मीटिंग आणि चांगलं काम करून येशील. तर इथं आल्यानंतर देखील इथं आल्यानंतर देखील जो माझा दुभाषी होता, सप्लायर म्हणू आपण त्याला, थोडासा पहिली ओळख असल्याने गोंगजो एअरपोर्टला थोडासा वेळ गेला इमिग्रेशनला, यांची प्रोसेस थोडीशी किचकट होती, थोडीशी लाईन देखील होती. नंतर इमिग्रेशन झाल्यानंतर मेसेज व्हॉट्सअप तर चालत नाही इथं, कारण व्ही पी एनशिवाय व्हॉट्सअप चालत नाही. शुभमने मला अँड्रॉइडमध्ये व्हॉट्सअप डाउनलोड करून दिलेलं होतं आणि मी व्हॉट्सअपला सांगितलं होतं माझा रिचिंग टाईम त्याला, जेफरीला. आणि इमिग्रेशन झाल्यानंतर लगेज कलेक्ट करण्यासाठी ट्रान्सफरजवळ जाऊन लगेज कलेक्ट केलं. दोन बॅगा, बरंच सामान होतं. जेफरी भेटला, जीवात जीव आला माझा. मग टॅक्सीने हॉटेलला गेलो आणि नंतर जेव्हा हॉटेलला जाऊन फ्रेश झाल्यानंतर कॅन्टन फेअरला गेले तेव्हा खरंच I opening programme होता. मोठे मोठे स्टॉल, मोठे मोठे बूथ सगळं, आणि स्वतःला भाग्यवान समजलं की मी एक सामान्य कुटुंबातली मुलगी, लग्न होऊन एक सामान्य खेड्यात गेले, छोट्याशा खेड्यात, तिथून पुण्यात काय येतो आम्ही, पुण्यासारख्या उद्योगनगरीमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असताना वेगवेगळे संघर्ष येतात. मॅग्नाप्लास्टसारखी जर्मन मॅनेजमेंट असलेली, नेहमी मुलाखतीत मी सांगते, आशिया खंडातली पहिली चुंबक बनवणारी कंपनी, त्याचं प्रतिनिधित्व करत असताना चायनासारख्या अद्ययावत कंट्रीमध्ये, देशामध्ये आपण येतो, जगातलं एवढं मोठं एक्झिबिशन पाहताना डोळे भरून आले तिथं. आणि खूप छान म्हणलं, प्रत्येक गोष्टीचा आपण अभ्यास करायचा इथं, एक एक क्षण मिनिट वाया न घालता. सगळे स्टॉल पाहून शेवटी आमचा जो स्टॉल होता जिथं मॅग्नेटचा वापर होतो त्या स्टॉलकडे गेलो आम्ही. तिथं मिसेस ए ॲमी भेटल्या. मग नंतर ॲमीला विचारलं, इंडस्ट्रियल व्हिजिट ॲडजस्ट करा, अरेंज करा. दुसऱ्या दिवशी देखील एक्झिबिशनला गेलो, वेगवेगळ्या स्टॉलच्या व्हिजिट घेतल्या, माहिती भेटली भरपूर. जगातले वेगवेगळे लोक तिथं आलेले होते. N number of cosmetic brand, N number of toys, वेगवेगळे तिथं वुमन्स वेअर, एक्सपोर्ट क्वालिटीचे सगळं तिथं पाहायला भेटलं.
आणि नंतर गॉंगझो नंतर इकडं हाँगझोला, जिथं आम्हाला इंडस्ट्रियल व्हिजिट करायच्या होत्या, तिथं मी आले. तिथल्या बरेच प्रवास करून इंडस्ट्रियल व्हिजिट झाल्या, काही मॅग्नेट मॅन्युफॅक्चरिंग बाबतीतचे अपडेशन मिळाले, व्यवसायाबाबतीतचे अपडेशन मिळाले. आणि खरंच महाराज जेव्हा आपल्यासाठी एखादा दरवाजा बंद करतात तेव्हा आपल्यासाठी दोन दरवाजे उघडे करत असतात. आपलं आपण बंद दरवाजाकडे लक्ष ठेवायचं का उघड्या दरवाजाकडे लक्ष ठेवायचं हे सर्वस्व आपल्यावर अवलंबून आहे. कारण माझ्याही बाबतीत तेच झालं. आणि बऱ्याच वेळा स्वामी सेवेकरी मला प्रश्न विचारतात की मॅडम आम्ही अमक्यासारखी इतकं केलं, अमुक अमुक व्यक्ती आमच्यावर उलटला, तमुक तमुक झालं. तर खरं तर हे तुमच्या बाबतीत नाही, माझ्याही बाबतीत होतं. कारण माझा थोडा इमोशनल स्वभावाने असल्याने, हेल्पिंग नेचर असल्याने बरेच लोक त्याचा गैरफायदा घेतात. बऱ्याच वेळा मी स्वतः बोलते महाराजांना असं का होतंय, तर त्यावेळेस महाराजांकडून मला उत्तर भेटतं की तुझ्या नशिबामध्ये ते होणार होतं, हे लोक तुझ्या नशिबात येणार होते आणि फक्त याची मी तीव्रता कमी केलेली. कारण महाराज देऊळबंद चित्रपटातही म्हणतात, तुमच्याबरोबर होणाऱ्या तुमच्या प्रारब्धाचे भोग आम्ही बदलत नाही, फक्त ते भोग आम्ही कमी करत असतो. तर त्याचप्रमाणे काही व्यक्ती येतात, काही थांबतात, काही शिकवतात, काही आपल्याबरोबर गेम करून जातात. कारण मागच्या जन्मी आपल्याकडून काहीतरी चूक झालेली असती, या जन्मी ते आपले परतफेड करून घेण्यासाठी आपले मित्र, मैत्रिणी, नातेवाईक या रूपाने आपल्या आयुष्यात येतात. विशिष्ट काळच त्यांचा रोल असतो. तो रोल पूर्ण झाल्यानंतर महाराज आपोआप त्यांना बाजूला काढतात. कारण त्यांच्यामुळं आपल्याला त्रास होणार असतो, आपल्यामुळं कदाचित त्यांना त्रास होणार असेल, किंवा ती व्यक्ती जर आपल्या आयुष्यात राहिली, त्या व्यक्तीमध्ये जर आपण गुंतवत गेलो तर आपली प्रगती थांबणार असती. आपले पुढचे मार्ग महाराजांना मोकळे करायचे असतात. कदाचित ते आपल्या प्रगतीत अडथळे असतात, कदाचित ते आपल्या आयुष्यात त्रासदायक असतात. म्हणून आपल्याला अतिजवळचे वाटणारे, अति अटॅचमेंट झालेले लोक देखील महाराज बाजूला करतात. ही मनाची तयारी पहिली ठेवा. कारण जेव्हा महाराज हे सगळं करतात त्यावेळेस त्यांचा आपल्या आयुष्यासाठी खूप मोठा निर्णय असतो, खूप मोठं नियोजन असतं. असं माझ्या बाबतीमध्ये नेहमी घडत असतं, नेहमी घडत असतं. म्हणून अटॅचमेंट, इन्व्हॉल्वमेंट हे तुम्ही नाही ठरवू शकत. तुम्ही जेव्हा स्वामी सेवेकरी होतात, तुमच्या आयुष्यातल्या सेकंदाचं सेकंदाचं नियोजन महाराजांकडे असतं. म्हणून दुःखी होऊ नका, स्वामी सेवा कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडू नका. कारण ज्यावेळेस महाराज तुमच्या आयुष्यामध्ये अद्वितीय करणार असेल तर ते तुम्हाला सगळ्यात मोठ्या संकटात टाकतात. आता बघा, ठरवलं तर हे खूप मोठं संकट होतं, कारण चायनामध्ये इंग्लिश लोकांना येत नाही, इथं जास्त नॉनव्हेजचा वापर होतो. व्हेज म्हटल्यानंतर अंडं देखील इथं व्हेज समजलं जातं. साध्या राईसमध्ये देखील अंड्याचा समावेश असतो. न्यूडल्स आपल्याला वाटतं चायनीज, कुठलीही गोष्ट अशी नाही की मॅक्झिमम इथं अंड्याचा वापर असतो. मी तर प्युअर व्हेजिटेरियन आहे. इथं वेगन फूड म्हटलं तर आपल्याला प्युअर व्हेज मिळतं. जसं की तुम्हाला ब्रोकोली, सॅलड, वेगवेगळ्या प्रकारचे सूप, मशरूमचा जास्त वापर असतो, सोयाबीनचा वापर असतो इथं. आणि माझा दुभाषी, माझं नशीब चांगलं की हां, महाराज आपल्यासाठी एखादा मसीहा पाठवत असतात मदतीसाठी. फक्त आपण आपले सताट डोळे उघडे ठेवायचे. माझ्यासाठी जेफ्री नावाचा मसीहा महाराजांनी पाठवला. तो माझी काळजी घेतोय, छान व्हेज रेस्टॉरंटमध्ये नेतोय मला. घरून आणलेलं जे आहे, आपल्या इकडे बघा प्रवासाला निघताना नेहमी आपण चिवडा, शंकरपाळे, करंजी काय काय देतो आपण, नेतो. ते एक टाईम मला पुरत होतं, अजूनही पुरतंय. चटणी, पराठे एक दोन तीन दिवस त्याच्यावर पण गेले थोडे. आणि छान इथं महाराजांनी माझ्यासाठी खरंच ह्या प्रवासाला जर मी आले नसते, ह्या एक्झिबिशनला जर मी आले नसते, तर मी आयुष्यातली खूप मोठी संधी गमावली असती. का तर माझ्यासोबत कोणी नाही, मी कशी जाऊ, का कसं, या प्रश्नांमध्ये तुम्ही जर अडकले तर तुम्ही आयुष्यात प्रगती करू शकत नाही, लक्षात घ्या. कारण महाराजांनी जर तुमच्यासाठी एक तुम्हाला संधी दिली, संधी वारंवार येत नसते. जागतिक स्तराचं एक्झिबिशन पाहून कंपनी व्हिजिट करणं, व्यवसायाच्या संदर्भात अपडेशन करणं, यासाठी मला जर संधी चालून आलेली होती, माझी टीम मला सपोर्ट करत होती, माझी फॅमिली मला सपोर्ट करत होती, आतून मला आवाज येत होता महाराजांचा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तरीही जर मी डळमळीत झाले असते, तरी मी द्विधामध्ये राहिले असते, जाऊ का नको, जाऊ का नको, तर नक्कीच महाराजही तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही. तुमची प्रगती तुम्ही स्वतःहून थांबवता. म्हणून परीक्षेला घाबरू नका, संघर्षाला घाबरू नका. ठरवलं तर खूप मोठा संघर्ष होता, ठरवलं तर नाही. कारण जेव्हा महाराज खूप मोठ्या संकटात तुम्हाला टाकतात तेव्हा त्यांना खूप मोठं द्यायचंय. मला माहिती ह्या चायना व्हिजिटनंतर, ह्या चायना ट्रिपनंतर मला महाराज खूप मोठं बनवणार आहे. मग तुम्ही म्हणणार आत्ता तुम्ही मोठ्या नाही का, याच्यापेक्षा तुम्हाला लालच आहे का, अपेक्षा आहे का? Not in the form of money, पण ते एक व्यक्ती म्हणून, बिईंग ह्युमन म्हणून, बिईंग ह्युमन म्हणून, ॲज अ उद्योजिका म्हणून, ॲज अ टीम लीडर म्हणून, ॲज अ ओनर म्हणून, ॲज अ काय म्हणू आपण, एक मी महिलांचा आशास्थान आहे, समर्थ महिला बहु बहुउद्देशीय संस्थेची एक संस्थापिका आहे. त्या दृष्टीने देखील मला ही व्हिजिट महत्त्वाची होती, कारण चायना हा मला स्त्रीप्रधान देश वाटतो. मॅक्झिमम स्त्रिया इथं काम करतात. तुम्ही म्हणणार सारखंच तुम्ही चायनाबद्दल पॉझिटिव्ह बोलता, पण आपल्या इथं तर निगेटिव्ह बोललं जातं. आपल्याला त्या वादात पडायचं नाही. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मला माझ्या आईने शिकवलं आहे की कुठल्याही व्यक्तीचा प्लस पॉईंट बघायचा, मायनस नाही बघायचा. शिंपल्यामधून मोती काढून घ्यायचा, शिंपला फेकून द्यायचा. पूर्ण शिंपला नाही फेकायचा, त्याच्या शिंपल्यामध्ये मोती असतो. किंवा निगेटिव्हमध्ये पण नेहमी पॉझिटिव्ह असतं. म्हणून मी एक चांगली गोष्ट पाहिली, इथं स्त्रीप्रधान देश आहे, स्त्रिया छान काम करतात, मला खूप शिकायला भेटलं आणि हो, स्वतःचा अभ्यास करायला भेटलं. जेव्हा आपण सोलो ट्रिप करतो, बरेच लोक टेन्शन, डिप्रेशन किंवा सततच्या तणावामुळं एक सोलो ट्रिपला जातात किंवा विपश्यनाला जातात, सगळा जगाचा संपर्क सोडून देतात, एक आध्यात्मिक उंची गाठण्यासाठी म्हणा किंवा स्वतःच्या पीससाठी, शांतीसाठी. तर महाराजांनी एक प्रकारे मला स्वतःला ओळखण्यासाठी ही ट्रिप घडवली असं मी समजेल. कारण स्वतःच्या पण कमी या असतात, आपल्या स्वतःमध्ये पण खूप कमी असतात, तर त्या आपण बऱ्याच वेळा इगोपायी म्हणा किंवा मीच बरोबर ह्या पायी मान्य करत नसतो. तर त्या सगळ्या स्वतःच्या त्रुटी देखील मला इथं अभ्यास करायला भेटल्या, माणसांचा अभ्यास करायला भेटलं, आपण नसताना कोणाला किती परिणाम होतो, काय फरक होतो ते मला जाणवलं. कारण व्हॉट्सअप तर चालू आहे, खरंच कोणाला निकडी निकड निकट गरज असेल तर ते मला मेसेज करत होते. व्हॉट्सअप कॉल चालू आहे, इंटरनॅशनल रोमिंग चालू आहे. तर ह्या माध्यमातून आपल्याला ओळखता आलं खरंच आपलं क्लोज कोण आहे, आपले आपले म्हणणारे. खरंच आपण जर बारा दिवस गायब झालो तर काही फरक होतो का? कुणी स्वार्थापोटी का आपल्याकडं, कुणी फक्त आपल्या तोंडावर गोड बोलण्यासाठी का? तर ह्या सगळ्या गोष्टींचा मला अभ्यास भेटला. खरंच फॅमिलीची आपल्याला किंमत आहे का, फॅमिलीला आपली किंमत आहे का, आपल्या आजूबाजूला जे वलय आहे तर ते बरोबर आहे का, किंवा आपल्याला जर वाटतंय की खरंच ही व्यक्ती माझ्यासाठी खूप क्लोज आहे तर त्या व्यक्तीसाठी आपण तितकेच क्लोज आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला इथे भेटलेली. आणि छान मस्त माझी रोजची नित्यसेवा होती, स्वतःचा अनुभव, स्वतःचा अभ्यास, आणि महाराज मला स्ट्रॉंग बनवताय. मी एकट्यात रडलं तरी चालतं, पण महाराजांवरचा विश्वास ढळून द्यायचा नसतो. आणि त्याच्यासाठीच महाराजांनी माझ्यासाठी ह्या बिझनेस ट्रिपचं नियोजन केलेलं आहे. जास्त नाही सांगणार मी, पण महाराजांचं हे नियोजन होतं, हे अद्वितीय होतं. ही स्वामी शक्ती खूप अद्भुत आहे, समजेल त्याला आहे. आणि माझं पूर्ण आयुष्य त्यांच्या चरणाशी समर्पित आहे. आयुष्यातला क्षण ना क्षण, शेवटच्या क्षणापर्यंत महाराजांच्या इच्छेने चालणार. मी फक्त निमित्त असणारे कुठल्याही कार्यासाठी. करता आणि करविता तुची एकनाथा माझी, करता आणि करविता तुची एकनाथा माझी या वार्ता मीपणाची. आणि स्वामी खरंच इथून पुढंही असंच तुमच्या नियोजनानुसार, तुमच्याच ठरवलेल्या सगळ्या गोष्टींनुसार माझं आयुष्य असंच चालत राहो. आणि तुम्हाला जे बनवायचं आहे मला, तुम्हाला जिथं ठेवायचं आहे मला, तुम्हाला जिथं पोचवायचं आहे मला, ते मला मान्य असेल. आणि सगळ्या सेवेकरांना मी हाच संदेश देते, त्यांच्या इच्छेने चाला, तुम्ही तुमच्या इच्छेने चालू नका. त्यांना तुम्ही विनंती करा, आज्ञा करू नका. ब्रह्मांड नायकाला आज्ञा करण्या इतके आपण मोठे नाही. आणि डेअरिंग करत चाला महिलांनो, काही नसतं जगामध्ये. खूप माझ्यासारख्या एकट्या महिला आलेल्या होत्या तिथं. आपण जोपर्यंत आपलं घरटं सोडत नाही तोपर्यंत आपल्याला जगाची एक म्हणतो आपण विस्तार करणार नाही, विजन मोठं होणार नाही. आणि आपण म्हणतो की आपण डबक्याच्या बाहेर पडणं गरजेचं आहे. खूप मोठं जग आहे, खूप सुंदर जग आहे, खूप चांगली माणसं आहे. बी पॉझिटिव्ह. स्वामी सेवा कुठल्याही क्षणी सोडू नका. कुठल्याही क्षणी मनाविरुद्ध झालं तर नाजार नाराज होऊ नका. आणि हा अनुभव मी जो सांगितलाय, आता तुम्ही म्हणणार हा काय मोठा अनुभव होता. नक्कीच मोठा होता ठरवलं तर, कारण यू एस यू केला इंग्लिश भाषा समजते, तिथं इतकं संघर्ष नसेल, तिथं खाण्यापिण्याचं इतकं नसेल, मोस्ट इंडियन असतात. तिथं म्हटलं तर खूप मोठं चॅलेंज होतं. पण महाराज वेळोवेळी आपल्यासाठी मसिहा पाठवत असतात. तर एवढंच सांगेल मी. खूप गैवरून येत आहे आणि खूप विश्वास, अजून अजून विश्वास वाढवत आहे महाराज. आणि लेकराप्रमाणे आपल्या लेकराला जसं माऊली आई छातीशी धरून बिलगून लेकरू रडत असतं, तसंच वेळोवेळी. आणि आज मला हिट झालं, क्लिक झालं. आज आठ तारीख, आठ नोव्हेंबर आहे. इथलं घड्याळ अडीच तास पुढं असतं. आता जवळपास इथं साडेदहा वाजलेले आहे, आपल्या इथं आठ वाजलेले असेल. मला अचानक वाटलं हा व्हिडिओ करावा, कारण जास्तीत जास्त स्वामी सेवेकरांपर्यंत मला हा मेसेज पोहोचवायचा आहे. तर श्रीस्वामीसमर्थ.